सायन स्टेशनला पाणी होतं जे आता काही प्रमाणात ओसरायला सुरुवात झाली अशी देखील माहिती आहे. नेमकी आत्ताची काय स्थिती आहे? वैभव परब आपल्यासोबत आहे. वैभव, सायनची आत्ताची काय स्थिती आहे?
अ, अश्विन, मी सध्या सायन स्टेशनवर उभा आहे आणि मी दाखवू शकतो आपल्याला दूरदूरपर्यंत ह्या पूर्ण सायन स्टेशनमध्ये Track दिसत नाही आहे. लोक Track बघायला इकडे उत्सुक झालेले आहेत, कारण की त्यांना ह्या ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे ट्रेन आहे आपल्या घराला घरी जाण्यासाठी किंवा म्हणा ऑफिसला जाण्यासाठी जी ट्रेनची आवश्यकता आहे ती इथे अ, येताना फार उशिरा धावताना आपल्याला पाहायला मिळते.
हो
दूरदूरपर्यंत मी अश्विन दाखवू शकतो सायन स्टेशनचा संपूर्ण परिसर आहे तो पूर्ण Track आहे तो पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतो.
हो
जवळपास सहा ते सात इंचापर्यंत पाणी इकडे साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ह्या संपूर्ण ह्याचा परिणाम आहे तो संपूर्ण वाहतुकीवर होताना दिसतोय.
हो हम्म हम्म
सकाळी साडेदहा ते साडेबाराच्या दरम्यान सी एस टीला जाणारी ठाण्याहून सी एस टीला निघालेली ट्रेन होती ती इकडे अडकलेली होती.
हो बरोबर
जवळपास दोन तास इकडे ही ट्रेन अडकल्यामुळे संपूर्ण जी रेल्वे यंत्रणा होती ती पूर्णपणे विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला आहे.
हो
सध्या तरी इथे कुठलाही इंडिकेटर लागलेला नाही आहे. कर्जत, कसारा, आसनगाव या संपूर्ण ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या फास्ट ट्रॅकवरनं स्लो ट्रॅकवरनं वळवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या स्लो ट्रॅकच्या गाड्या आहेत त्या नियमितपणे स्लो ट्रॅकवरनं धावताना आपल्याला पाहायला मिळतात.
बर
आपण पाहू शकतो की ह्या संपूर्ण स्टेशनवर प्रवाशांची गर्दी ही तितक्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण का त्यांना ज्या ज्या डेस्टिनेशनला जायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे ती ट्रेन कधी आणि किती वाजता येणार आहे याची सविस्तर माहिती इथे मिळत नाही आहे.
हो ठीक आहे.
प्रशासनाचे काही लोक इकडे उपस्थित आहेत. डी आर एम इकडे प्रत्येक स्टेशनला व्हिजिट देताना आपल्याला पाहायला मिळतात. अश्विन.
वैभव, या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.